नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्व विद्यार्थ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता जे काही मेगा भरती रेल्वेमध्ये निघालेली आहे, तर त्यामध्ये RRB group D यासाठी जे काही 2025मध्ये मेगा भरती, तर फॉर्म कधीपासून सुरू होतील, वयाची जे काही मर्यादा आहे ते काय आहे, याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता जे काही रेल्वेमध्ये भरती ग्रुप डीची जे काही जागा निघलेल्या आहेत, तर एकूण 32,000 जागा आहेत. तर जे काही सर्वात मोठी मेगा भरती आहे, तर यासाठी जे काही आता वयाची जे काही मर्यादा आहे, तर यामध्ये आता 18 ते 36 वर्षापर्यंत तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. तर SC आणि ST साठी 5 वर्षाची, त्याचप्रमाणे OBC साठी 3 वर्षाची सूट यामध्ये तुम्हाला देण्यात आलेली आहे. त्यानंतर नोकरीचे जे ठिकाण आहे ते संपूर्ण भारतामध्ये तुम्हाला कुठेही असू शकते. त्याचप्रमाणे जनरल OBC EWS यासाठी 500 रुपये जे काही फी तुम्हाला इथे लागणार आहे. त्याचप्रमाणे SC ST आणि EWS, त्याचप्रमाणे जे की तुम्हाला महिलांसाठी 250 रुपये, जे की आता तुम्हाला SC ST जर असाल तर तुम्हाला इथं 250 रुपये फी इथं लागणार आहे. त्याचप्रमाणे याचे जे काही ऑनलाईन अर्ज करण्याची जे काही शेवटची तारीख आहे ते 22 फेब्रुवारी 2025 आहे. तर आता कोणत्या ठिकाणी किती जागा आहेत, फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या Future Information Tech YouTube channel बघायला मिळेल. तर खाली आल्यानंतर याची PDFची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर आता अर्ज कधीपासून सुरू होतील त्याचे जे काही नोटिफिकेशन आहे, तर येत्या 23 जानेवारीपासून याचे जे काही ऑनलाईन फॉर्म भरणे रेल्वेचे सुरू होणार आहेत. त्यामध्ये जे काही 32,000 पदाची जे काही मेगा भरती आहेत, त्यानंतर तुम्ही यासाठी जर पात्र असाल की नाही, त्यानंतर वयाची जी काही मर्यादा आहे, त्याचप्रमाणे फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, कोणत्या एरियामध्ये सर्वात जास्ती जागा आहेत त्यामध्ये तुम्ही पात्र ठरणार की नाही, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही जेणेकरून तुमचा जो काही फॉर्म आहे तिथं रिजेक्ट होणार नाही. तर याबद्दल सुद्धा डिटेलमध्ये व A to Z माहिती तुम्हाला आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर अशाच माहितीसाठी व अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.